भारतात 7.9 दशलक्ष नोंदणीकृत सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांचा MSME मोठा आधार आहे. देशाच्या एकूण GDPमध्ये या क्षेत्राचे योगदान सुमारे 33% आहे आणि उद्योग आणि क्षेत्रांमध्ये सुमारे 120 दशलक्ष नोकऱ्या आहेत.
नमस्कार. एक उद्योजक असल्याने तुम्ही तुमच्या व्यवसायातून सर्वोत्तम परतावा मिळवण्याचे ध्येय ठेवता आणि तुम्ही त्यासाठी पात्रही आहात. उद्योजक म्हणून किंवा अधिक विशेषतः जबाबदार व्यवसाय मालक म्हणून आम्ही तुमच्या यशाचे कौतुक करतो आणि ते साजराही करतो. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत NRFS. NRFSचाच अर्थ आहे Nature Responsive Finance for Sustainability. NRFS हे MSME इकोसिस्टमच्या सर्व भागधारकांसाठी भारतातील सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगाद्वारे शाश्वत पद्धतीचा सर्व महत्त्वपूर्ण पैलू सामायिक करण्यासाठी, चर्चा करण्यासाठी, वादविवाद करण्यासाठी आणि जाणून घेण्यासाठी एकत्र येण्याचा एक व्यासपीठ आहे. तुम्ही तुमच्या व्यवसायात पर्यावरणास अनुकूल शाश्वत पद्धतीचे पालन केल्याने होणाऱ्या फायद्यांबद्दल नक्कीच विचार केला असेल आणि तुम्ही काही निश्चित उत्तरेही शोधत असाल. येथे आम्ही तुम्हाला तुमच्या व्यवसायात प्रोत्साहन देत आहोत जे पर्यावरण, समाज आणि संपूर्ण मानवतेसाठी शाश्वत आणि जबाबदार असण्यापासून थेट येतात. गुंतवणूकदार आणि सहयोगींचा विश्वास मिळवा. उत्पादनांच्या चांगल्या सुव्यवस्थित आणि कार्यक्षम प्रक्रियेसह खर्च कमी करण्याचा अनेक फायद्यांचा आनंद घ्या. वर्धित ब्रँड प्रतिष्ठा आणि दृश्यमानता प्राप्त करा. उच्च व्यावसायिक मूल्यांचे फायदे मिळवा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पर्यावरण आणि समाजासाठी योगदान देण्याची चांगली भावना अनुभवा. पण प्रश्न पडतो, ते कठीण आहे का? आम्ही खात्री देतो तसे नाही. शाश्वत पद्धतीचे अनुसरण करण्यास प्रारंभ करा. तंत्रज्ञान उपाय आणि आर्थिक सहाय्य विश्वसनीय लोकांकडून उपलब्ध आहे. तर जबाबदार व्यवसाय हे शक्य आहे.